भटक्या वन्य प्राण्याचा धुमाकूळ, देवणी परिसरात सात जणांना चावा, काहींना उपचारासाठी लातूर येथे केले रेफर, जनतेत भीतीचे वातावरण. देवणी शहर परिसरात भटक्या हिंस्त्र वन्य प्राण्याने शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सात जणांना चावा घेत जखमी करून धुमाकूळ घातला आहे. यात चार ते पाच जखमी रुग्णांना देवणी ग्रामीण रुग्णालयातून उदगीर येथे रेफर केले असता या जखमींना उदगीर येथूनही सरळ लातूर शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवले असून तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हा वन्य प्राणी लांडगा की कोल्हा यात संभ्रम आहे. याला पकडण्यासाठी फॉरेस्ट विभागाचे सूर्यकांत घोंगरे व त्यांची टीम देवणी येथे ठाण मांडून बसली आहे. वन विभाग त्याच्या मागावर आहे, पण सायंकाळपर्यंत शोध न लागल्याने ही टीम अद्यापही त्याचा शोध घेत आहे. देवणी परिसरातील कमालवाडी, कोनाळी, डोंगरेवाडी या भागात हा वन्य प्राणी फिरत असल्याचे जखमींच्या स्थळावरून स्पष्ट होत आहे. जखमीतील दोघांच्या डोळ्याचा लचका काढल्याने दहशत पसरलेली आहे. देवणी ग्रामीण रुग्णालय रेकॉर्डनुसार इनाया इस्माईल मल्लेवाले वय तीन वर्ष, फैजान फिरोज येरोळे वय पाच वर्ष, चन्नप्पा राचप्पा भद्रशेट्टी वय पंचावन्न वर्ष, गोविंद माणिक म्हेत्रे वय पंचावन्न वर्ष, फेमुनिया काजी वय पंचवीस वर्ष, आसमा इसाक काजी वय पंचवीस वर्ष व इनोस सरदार मिर्झा वय पंचावन्न वर्ष अशी जखमींची नावे आहेत. हा वन्य प्राणी देवणी पंचायत समिती कार्यालयातील आवारातील हॉटेल चालकास चावा घेतला. तदनंतर शहरातील लांडगे मंगल कार्यालयापर्यंत फिरून परत पाचच्या सुमारास देवनदी पुलावरून डोंगरेवाडी रोडवर मार्गक्रमण करीत गेला असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर सूर्य सूर्यास्तसमयी महादेव मंदिरजवळील देवनदी तीरी असलेल्या भद्रशेट्टी यांना चावा घेऊन हा कमालवाडी शिवारात दिसल्याचे सांगितले जात आहे. याला लवकरात लवकर पकडण्यात यावे अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. अनेकांना चावा घेतल्याने या वन्यजीवाची दहशत पसरली आहे. दिवसभर सर्वत्र या चर्चेने शहरात दहशतीचे वातावरण बनले आहे. वन विभागाची टीम सज्ज असून वन विभागाने सूर्यकांत घोंगरे यांनी नागरिकांना तसेच शेतशिवारातील शेतकऱ्यांना सावधानता बाळगण्याचे आवाहन केले आहे. रात्रीतून पकडण्याचा प्रयत्न आहेच, तरी पण न सापडल्यास उद्या दिनांक एक रोजी कोणत्याही परिस्थितीत या वन्यजीवास जेरबंद करण्यात येईल असा विश्वास ते देत आहेत. ते ग्रामीण रुग्णालय देवणी येथे भेट देऊन देवणी पोलीस स्टेशनशी संपर्कात असून वन विभाग व पोलीस प्रशासन त्याच्या शोधात असल्याचे त्यांनी सांगितले आहे. नागरिक व शेतकऱ्यांनी कोठे आढळल्यास त्वरित देवणी पोलीस स्टेशनशी अथवा आम्हाला वन विभागाला तात्काळ माहिती द्यावी असे आवाहनही त्यांनी केले आहे.